एक गाव पंधरा विहीर योजना, शेतकऱ्यांच्या सिंचनाची चिंता मिटणार. पहा काय आहे योजना. नमस्कार शेतकरी बांधव, मी अश्विनी सुरेशा वानखडे तुमचे मनापासून स्वागत करते आणि आज मी तुम्हाला नवीन विहीर खोदाईसाठी मिळणाऱ्या अनुदानाबद्दल माहिती देणार आहे. नव्या विहीर खोदाईसाठी शेतकऱ्याला चार लाखांपर्यंत अनुदान देता येतो. या अनुदानासाठी निधी उपलब्ध असताना विहीर खोदाई मात्र पुरेशी होत नाही. त्यामुळे आता प्रत्येक ग्रामपंचायतीने खोदाईचे किमान पंधरा प्रस्ताव पाठवेत, अशा सूचना राज्य शासनाने दिली आहे. या सूचनेमुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांना अनुदान मिळवण्यास मदत होईल. ग्रामविकास विभागाच्या सूत्रांच्या म्हणण्यानुसार यंदा राज्यात दुष्काळ असल्यामुळे शेतकऱ्यांचा कल विहीर खोदाईकडे राहील. अशा स्थितीत जास्तीत जास्त विहिरींना अनुदान मिळवून देण्यासाठी ग्रामपंचायतींनी पुढाकार घेण्याची गरज आहे. त्यासाठी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या चालू दोन हजार तेवीस ते चोवीस वर्षाच्या वार्षिक कृती आराखड्यात विहीर खोदाईला प्राधान्य देण्यात आले आहे. पाच वर्षात किमान दहा लाख शेतकऱ्यांना नव्या विहीर खोदाईला अनुदान मिळवून द्या, अशा सूचना राज्य शासनाने दिल्या आहेत. संरक्षित सिंचनाची सुविधा विहीर देते, यातून दुबार पीक घेण्याची संधी शेतकऱ्याला मिळते. त्यामुळे प्रत्येक शेताला पाणी ही संकल्पना राज्यात हाती घेण्यात आली आहे. त्यानुसार प्रत्येक शेतकऱ्याला विहीर खोदाईसाठी अनुदान द्यावे असे धोरण शासनाने ठेवले आहे. यामुळे प्रत्येक ग्रामपंचायतीने दरवर्षी किमान पंधरा विहिरींचे बांधकाम सुचवावे. अर्थात कमाल कितीही विहिरी सुचवता येतील, परंतु त्यासाठी निश्चित केलेल्या नियमांचे पालन बंधनकारक असेल, असे सूत्रांनी स्पष्ट केले आहे. तर ग्रामविकास विभागाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले की विहिरीसाठी तीन टप्प्यात अनुदान मिळते. खोदाईपूर्वी तसेच खोदाई तीस ते साठ टक्के झालेली असताना व शेवटी खोदाई पूर्ण झाल्यानंतर अनुदान मिळते. परंतु गैरव्यवहार टाळण्यासाठी या टप्प्यांचे जिओ टॅगिंग करणे सक्तीचे करण्यात आले आहे. तर शेतकरी बांधव, तुम्हाला जर नवीन विहीर खोदायची असेल तर तुमच्या ग्रामपंचायतीत संपर्क साधा. ग्रामपंचायत तुमच्या विहिरीसाठी प्रस्ताव पाठवेल. या प्रस्तावासाठी तुम्हाला काही कागदपत्र लागतील, जे असे प्रकार आहेत: तुमचे आधार कार्ड, तुमच्या जमिनीचा सातबारा उतारा आणि तुमच्या शेतीचा नकाशा. या कागदपत्रांसह तुम्ही लवकरच ग्रामपंचायतीत संपर्क साधा. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून नक्कीच कळवा आणि अशीच शेतीविषयक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.